नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नव्या एका व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे आपली गाडी सर्व्हिसिंग करायला. तुम्ही बघू शकता पाठीमागे आपल्या गाडीचं काम चालू आहे. तर मी आलो आहे आज अ, सौंदलगा फाटा, जे की अ, ज्योतिर्लिंग मोटर्स म्हणून आहे, आपले मित्र आहेत, अ, त्यांच्याकडे गाडी सर्व्हिसिंगसाठी आलो आहे. मी आज आलो होतो इथं <clears throat> आपल्या गाडीचं सर्व्हिसिंग करायला. तर ते आहे आपलं ज्योतिर्लिंग मोटर्स म्हणून. तर आपण इथं त्यांचे जे अ, हे आहेत, मेकॅनिक आहेत, त्यांच्याशी आपण थोडीशी गप्पा मारणार आहोत. तर अ, हे आहेत नवनाथ दादा. तर दादा, अ, तर आपल्याबरोबर आता नवनाथ दादा आहेत, तर आपण त्यांना विचारूया की दादा, तुमच्या गॅरेजमध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या गाडीचं सर्व्हिसिंग करताय?
आम्ही मारुती सुझुकी स्पेशालिस्टमध्ये काम करतोय. जास्तीत जास्त आम्ही मारुतीमध्ये स्पेशालिस्ट आहे. इतर गाडीची पण आम्ही हुंडाई, टाटा गाडीची कामं करू शकतोय, पण मारुतीमध्ये स्पेशलिस्ट आहे.
बरं, आणि टू व्हीलरचं काय करताय तुम्ही?
Two wheeler washing, four wheeler washing करून मिळ मिळतो.
आणि जर तो आम्हाला इथं यायचं झालं तर हा ॲड्रेस तुम्ही सांगू शकताय आम्हाला?
कुर्लीपाटा, सौंदलगा, ज्योतिर्लिंग मोटर्स.
आणि अजूनही जर तुम्हाला कन्फ्युजिंग होत असेल तर इथं नवीनच एक शोरूम झालं आहे न कपड्यांचं, जे मॉल आहे नाथ नाथ मॉल, त्याच्याबरोबर बाजूलाच डाव्या साईडला हे शॉप तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही बघू शकताय आता इथं गाडींचं काम चालू आहे. हे नवनाथ दादा आहेत, इथं अमोल दादा आहेत आणि आपल्याबरोबर एक कस्टमर पण आहेत जे त्यांचा त्यांचा फीडबॅक देतील. सर या ना, तुमचं नाव सांगा.
विक्रमादित्य धुमाळ.
आणि तुम्ही किती वर्षापासून इथे येताय?
जशी गाडी तुम्ही घेऊन अडीच वर्ष झाली, अडीच वर्षातले दोन वर्ष माझी गाडी यांच्याकडे सर्व्हिसिंगला असते.
आणि सर्व्हिसिंग तुम्हाला कशी वाटते, म्हणजे क्वालिटी?
सर्व्हिसिंग एक नंबर आहे, जेन्युइन पार्ट्स मिळतात आणि ॲज कम्पेअर टू इतर ह्याच्यापेक्षा जो पार्ट लागणार आहे तोच घाला म्हणून सांगतात काय. आणि गायडन्स देखील व्यवस्थित अ, त्यांनी दिलं जातं की काय केलं पाहिजे, काय उगाच आवापाव खर्च केला नाही जात. ज्या गोष्टींची शक्यता आहे तीच गोष्टी सांगितल्या जाते. ट्रस्टवरती आहे.
चालतंय. हे तुम्ही बघितलं की फीडबॅक म्हणजे जेव्हापासून त्यांनी गाडी घेतली आहे तेव्हापासून ते इथे देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सुद्धा जेव्हापासून गाडी घेतली आहे तर मी पुण्याला असतोय, पण मी गाडी सर्व्हिसिंगसाठी इथंच घेऊन येतोय, कारण आपला एक विश्वास आहे इथं. जे तुम्हाला जेन्युइन बाहेर जे फसवाफसवीचा प्रकार आहे तो इथं तुम्हाला कुठेही मिळणार नाही. समजा तुम्ही इथं गाडी लावून गेली, गाडीचं काय पार्ट चेंज केलेत याचा ते सुद्धा शॉर्ट व्हिडिओ बनवून तुम्हाला बनवून पाठवणार, त्याच्यामध्ये काहीही फसवाफसवी नाही आणि एक काम एक नंबरचं आहे इथं, त्यामुळं इथं यायच लागतंय. सो परत एकदा तुम्हाला सांगतो इथला ॲड्रेस ज्योतिर्लिंग मोटर्स, कुर्ली फाटा, सौंदलगा हा इथला पण नाथ शॉप मॉलच्या बाजूला आहे.
शॉपिंग मॉलच्या.
तर ज्यांना कोणाला यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. धन्यवाद.